श्री स्वामी समर्थ. आज आहे श्री गणेश जयंती. श्री गणेश जयंतीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्री गणेश जयंती हा एक लोकप्रिय सण आहे. काही परंपरेनुसार गणेश चतुर्थीला भगवान गणेशाचा जन्मदिवस देखील मानला जातो. प्राचीन रीतिरिवाजानुसार गणेश जयंतीच्या दिवशी भक्तांना चंद्राकडे पाहण्यास मनाई आहे. असे करणाऱ्यांना दुर्दैव आणि दुःखाला सामोरे जावे लागते. गणेश जयंती हा शुभ मुहूर्त माघ महिन्याच्या शुक्ल पक्ष चतुर्थी तिथी सोमवारी 12 फेब्रुवारी सायंकाळी 5:44 सुरू होईल आणि मंगळवारी 13 फेब्रुवारी दुपारी 2:41 वाजता संपेल. यासोबतच गणेश जयंतीच्या पूजेची वेळ ही मंगळवारी 13 फेब्रुवारी सकाळी 11:29 ते दुपारी 1:42 वाजेपर्यंत आहे. हा शुभ दिवस आणखी खास बनवण्यासाठी भक्त उपवास करतात आणि खऱ्या अर्थाने भक्तीने बाप्पाची पूजा करतात. काही लोक स्वतःची, आपल्या कुटुंबाची समृद्धी वाढवण्यासाठी आपल्या घरी गणपतीची नवीन मूर्ती आणतात. या दिवशी गणपतीला मोदक अर्पण करावं, त्यामुळे इच्छा पूर्ण होते, तसेच ज्ञान आणि कला वाढते. अशी करा श्री गणेश जयंतीची पूजा. श्री गणेशाची पूजा करण्यापूर्वी देवघरात पीठावर गणेशाची मूर्ती स्थापित करा. गजाननाचे पूजन केल्यानंतर एका हातात पाणी घेऊन पूजाविधी करण्याची प्रतिज्ञा घेऊन पूजेला सुरुवात करावी. पूजेचा संकल्प केल्यावर ओठ दुमडून देवाला नमस्कार करावा. यानंतर दुर्वा, फळे, फुले, सुकामेवा, अक्षता, नैवेद्य, मोदक इत्यादी पूजेचे साहित्य भगवान गणेशाला अर्पण करावे. श्री गणेशाला पूजेचे साहित्य अर्पण केल्यानंतर कापूर घ्या, तो जाळून त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी आरती करा. श्री गणेशाच्या पूजेची सांगता करण्यापूर्वी आपण देवाला सुकामेवा किंवा मिठाई अर्पण करावी आणि नंतर आपल्या कुटुंबामध्ये आणि आपल्या सभोवतालच्या लोकांमध्ये आपल्या क्षमतेनुसार ती मिठाई वाटली पाहिजे. शेवटी परमेश्वरालाही नतमस्तक व्हायचं आहे आणि त्याचा आशीर्वाद घ्यायचा आहे. अशी श्री गणेशाचीही आजची पूजा करायची आहे. तर तुम्हा सर्वांना आजचा दिवस हा शुभ जावो हीच श्री गणेशाला प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.